या उपळावीमध्ये आपण सातत्यानं बघितलं, आमचे रणजित भाई अनेकदा माझ्याकडे या उपळावी गावाबद्दल अनेकदा चर्चा झाली. इथं अनेक अधिकारी आहेत, या गावात अनेक अधिकारी दिलेले आहेत, MPSC असतील, UPSC केलेले अधिकारी आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी काम करतात. या गावामध्ये गावाला अभ्यासिकेची आवश्यकता आहे. या ठिकाणी एक चांगली अभ्यासिका झाली पाहिजे आणि त्या गावातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी अभ्यास करता आला पाहिजे आणि इथं आणखीन अधिकारी घडले पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतली गेली. अनेकांनी लोकांनी सांगितलं की आम्ही अभ्यासिका उभी करतो. झाली का अभ्यासिका? झाली?
लबाड लांडा काय साहेब, ते काय करत नाही.
या ठिकाणी अजून अभ्यासिका झाली नाही. उपळावीचा विषय आला म्हणून सगळ्यात पहिला विषय मी घेतला. आज सांगतो रणजित भैया, आपण ही अभ्यासिका मागितलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदाच मी गावात आलोय आणि या गावात आल्यानंतर, दादाच्या मतदारसंघात आल्यानंतर जी पहिली मागणी माझ्याकडे झालेली आहे, उपळावीतल्या मुलांच्या शिक्षणासाठी एक अभ्यासिका झाली पाहिजे. आजपासून ज्या दिवशी आचारसंहिता संपेल त्या दिवशी इथल्या अभ्यासिकेसाठी 50 लाख रुपये. या अभ्यासिकेसाठी 50 लाख रुपयाचा निधी अभ्यासिकेला देईल आणि या गावात अभ्यासिका उभी करेल. हे लबाडाचं आमंत्रण नाही, हा जयकुमार गोरेचा शब्द आहे. आणि आपल्याला माहिती आहे, मी ज्या ज्या वेळी माझा इतिहास काढून बघितला, इतिहास अनेक लोकांना वेगवेगळा वाचता येईल, पण एक आहे की जयकुमार गोरे शब्दाचा पक्का आहे, ह्याच्यावर कोणी शंका घेणार नाही.